नेहमीच काही भाजी चपाती खाऊशी वाटत नाही आणि भाजीला जर घरात काय नसेल तर अगदीच भाकरी आणि चपाती खाण्याची इच्छा मरूनच जाते. त्यावेळी ही भाजी जर बनवली तर जिभेची चव देखील वाढेल आणि पोट देखील भरेल आणि ज्यांना हलकं फुलकं खायचं आहे त्यांना तर अजूनच चांगलं. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आज तुमच्यासोबत अगदी साधी सरळ रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे हरभरा डाळीची आमटी. तसेच याला पुरणाच्या सोबत केल्यावर कटाची आमटी देखील म्हटलं जातं. पुरणपोळीसोबत ही आमटी खूपच भन्नाट लागते. अगदी तशाच चवीची ही आज आमटी आपण बनवणार आहोत. आधी एक वाटी डाळ घ्यायची आहे. डाळ स्वच्छ करून धुवून घ्यायची आणि आपल्याला अर्धा तास तरी भिजत ठेवायची आहे. असे केल्याने काय होते तर डाळ लवकर शिजली जाते. नंतर काय करायचे, खोबरं, कांदा, लसूण हे सर्व जिन्नस एका जाळीवर भाजून घ्यायचे. तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीत भाजलं तरी चालेल, कारण याच्यामुळे याची चव आणखीनच वाढते. आता व्यवस्थित भाजून झाल्यावर सगळं काही जे वाटणाला घेतलेलं साहित्य आहे ते बाजूला काढून घ्यायचे. आता डाळ घ्यायची आहे, एक कुकर घ्यायचा आहे, त्या कुकरमध्ये ही डाळ घालायची, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून या डाळीच्या आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण डाळ चांगली शिजलेली असावी. डाळ जर चांगली शिजलेली असेल तरच ही रेसिपी अगदी भन्नाट होते. आता भाजलेलं सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि या रेसिपीमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत जेणेकरून याची चव आणखीनच वाढते. तर आता कोथिंबीर वगैरे घालून झालेलं आहे, जिरं, आलं आणि एक तमालपत्र घालायचं आहे फक्त. आता आपण इथं कढीपत्ता घातलेला आहे, कढीपत्ता अवश्य घालायचा आहे. त्याच्यानंतर सर्व वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता मी इथं घरगुती मसाले घेत आहेत जे बेसिक आहेत. धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, घरगुती मसाला, हळद आणि मी इथं काळा मसाला घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मसाले आधीच काढून घ्यायचे. त्याच्यानंतर डाळ छान शिजलेली आहे. आता एक टोप घ्यायचा आहे, सर्वप्रथम त्याच्यात तेल घालायचं आहे आणि त्याच्यात मोहरीचा तडका सर्वात प्रथम द्यायचा आहे. आता घालायची मोहरी, त्याच्यानंतर घालायचे जिरं, कढीपत्ता. हे सर्व जिन्नस चांगले तडतडल्याशिवाय इतर कुठलाही मसाला घालायचा नाही. लसूण घालायचा आहे, मसाला घालायचा आहे वाटलेला आणि चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे.
जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही पाट्या वरवंट्यावर जर घेतलेला मसाला वाटला तर चव आणखीनच भन्नाट येते. आता बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर घेतलेले बेसिक मसाले घालूया आणि छान परतून घेऊया. अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे. हे जिन्नस जेवढे तुम्ही परतणार तेवढेच ही रेसिपी अगदी भन्नाट लागणार. अगदी पुरणपोळीसोबत करतो तशीच आमटी तुम्हालाही लागणार. आता एक पळी इथं मी शिजलेल्या डाळीचा जे पाणी आहे ते घातलेलं आहे. नंतर मसाला परत परतून घेऊन मग आता डाळ घातलेली आहे फेटून. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे या आमटीला. अगदीच भन्नाट होते ही आमटी, चवीलाही खूपच छान लागते. इंद्रायणीचा भात घ्यायचा, त्याच्यावर ही आमटी घ्यायची आणि फस्त करायची. इतकी ही छान आमटी लागते. ज्यावेळी तुमच्याकडे भाजीला काय नसेल किंवा तुम्हाला भाजी चपाती खायची नसेल त्यावेळी या आमटीचा आणि भाताचा बेत नक्की करा. तुम्ही बघू शकता खूप सुंदर बनून होते तयार ही आमटी हरभऱ्याच्या डाळीची. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, अगदी साधी सरळ, मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या घरगुती साहित्यांमध्येच तयार होते. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर भरभरून लाईक करा, नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि हा फक्कड बेत तुमच्याही घरी रात्रीच्या जेवणाला असू द्या किंवा दुपारच्या छोट्या भुकेला असू द्या, नक्की बनवा. तोपर्यंत धन्यवाद.